सामान्य विज्ञान इयत्ता आठवी पाठ सातवा धातू अधातू स्वाध्याय. चला या पाठाचा स्वाध्याय सुरू करूया.
प्रश्न पहिला, तक्ता पूर्ण करा.
धातूचे गुणधर्म. 1. तन्यता, तारा तयार करण्यासाठी. 2. वर्धनीयता, पत्रे तयार करण्यासाठी. 3. उष्णतेचे वहन, अन्न शिजवण्याची भांडी तयार करण्यासाठी. 4. विद्युत वहन, विद्युत वाहक तारा बनवण्यासाठी. 5. नादमयता, घंटा तयार करण्यासाठी. या प्रकारे धातू व त्याचे दैनंदिन जीवनातील उपयोग हा तक्ता आपण पूर्ण करू शकतो.
प्रश्न 2, गटात न बसणारा शब्द ओळखा.
अ. सोने, चांदी, लोह, हिरा. गटात न बसणारा शब्द आहे हिरा. आ. तन्यता, ठिसूळता, नादमयता, वर्धनीयता. गटात न बसणारा शब्द आहे ठिसूळता. E, C, B R, S, P. गटात न बसणारा शब्द आहे BR. E. पितळ, कांस्य, लोखंड, पोलाद. गटात न बसणारा शब्द आहे लोखंड.
प्रश्न 3, शास्त्रीय कारणे लिहा. अ. स्वयंपाकाच्या स्टेनलेस स्टील भांड्याच्या खालच्या भागावर तांब्याचा मुलामा दिलेला असतो.
उत्तर, कारण स्टेनलेस स्टील व तांबे हे दोन्ही उष्णतेचे वाहक आहेत, पण तांबे स्टेनलेस स्टीलपेक्षा जास्त चांगले उष्णता वाहक आहे. भांड्याच्या खालच्या भागाला तांब्याचा मुलामा दिल्यामुळे तो भाग उष्णतेचा उत्तम सुवाहक बनतो. त्यामुळे भांड्याला पुरवलेली उष्णता सर्वत्र सारखी पसरवली जाते आणि अन्न लवकर शिजण्यासाठी मदत होते.
आ. तांबे व पितळेची भांडी लिंबाने का घासतात?
उत्तर, लिंबाचा रस आम्लधर्मी आहे. यात सायट्रिक ॲसिड असते. याची तांबे व पितळ या धातूवर अभिक्रिया होते व त्यावर जमलेला काळा हिरवा थर निघून जातो. म्हणजेच तांबे पितळेची भांडी स्वच्छ निघतात. म्हणून तांबे व पितळेची भांडी लिंबाने घासतात.
ई. सोडियम धातूला केरोसीनमध्ये ठेवतात.
उत्तर, कारण सोडियम धातू अतिक्रियाशील आहे. त्याचा संपर्क हवेतील ऑक्सिजनशी आल्यास तो पेट घेतो, त्याचे ऑक्सिडेशन होते. म्हणून ऑक्सिडेशन टाळण्यासाठी सोडियमला केरोसिनमध्ये ठेवतात.
प्रश्न चौथा. खालील प्रश्नांची उत्तरे द्या. अ. धातूंचे क्षरण होऊ नये म्हणून तुम्ही काय कराल?
उत्तर, धातूंचा आर्द्र हवेशी संपर्क आल्यास हवेतील वायूंची धातूवर अभिक्रिया होऊन धातू संयुगे तयार होतात. त्यामुळे धातूंची झीज होते. यालाच क्षरण असे म्हणतात. क्षरण होऊ नये म्हणून धातूंचा आर्द्र हवेशी संबंध येऊ नये असे उपाय करावे लागतील. त्यासाठी धातूवर जस्ताचा, निकेलचा, कतिलाचा थर देतात. धातूपासून संमिश्र धातू तयार करून धातूंचे क्षरण रोखता येते.
आ. पितळ व कांस्य ही संमिश्रे कोणकोणत्या धातूंपासून बनलेली आहेत?
उत्तर, पितळ बरोबर तांबे अधिक झिंक, कांस्य बरोबर तांबे अधिक कथील.
ई. क्षरणाचे दुष्परिणाम कोणते?
उत्तर, धातूंचे क्षरण म्हणजे आर्द्र हवेच्या संपर्कामुळे धातूंची होणारी झीज. क्षरण झाल्यामुळे धातूच्या पृष्ठभागाची झीज होते. लोखंड गंजते, लोखंडावर छिद्रे पडतात, धातूंची चकाकी कमी होते, चांदीची भांडी काळी पडतात, तर तांब्या पितळेच्या भांड्याचा पृष्ठभाग हिरवट होतो.
ई. राजधातूंचे उपयोग कोणते?
उत्तर, हवा, पाणी, उष्णता, आम्ले, अल्कली यांचा सहज परिणाम न होणारे धातू म्हणजे राजधातू होय. उदाहरणार्थ सोने, चांदी व प्लॅटिनम. सोने, चांदी व प्लॅटिनम यांचा मुख्यतः अलंकार बनवण्यासाठी उपयोग होतो. चांदीचा उपयोग औषधीमध्ये होतो. काही इलेक्ट्रॉनिक उपकरणात चांदी व सोने यांचा उपयोग होतो. प्लॅटिनमचा उपयोग उत्प्रेरक म्हणून होतो. पॅलेडियम या राजधातूचा उपयोग देखील उत्प्रेरक म्हणून होतो.
प्रश्न 5, खाली गंजणे याची क्रिया दिली आहे. या क्रियेत तीनही परीक्षा नळ्यांचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. परीक्षा नळी 1, परीक्षा नळी 2 आणि परीक्षा नळी 3 या तीनही परीक्षा नळीचं निरीक्षण करून त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपणाला लिहायची आहेत. अ. परीक्षा नळी 2 मधील खिळ्यावर गंज का चढला नाही? परीक्षा नळी 2 मध्ये हवा नाही. खिळ्याचा संपर्क हवेशी येत नाही म्हणून खिळ्यावर गंज चढला नाही. आ. परीक्षा नळी 1 मधील खिळ्यावर खूप गंज का चढला असेल? परीक्षा नळी 1 मध्ये गंज चढलेला दिसतो कारण गंजण्याची प्रक्रिया होण्यासाठी आवश्यक घटक हवा, पाणी दोन्हीही येथे उपलब्ध आहेत. ई. परीक्षा नळी 3 मधील खिळ्यावर गंज चढेल का? परीक्षा नळी 3 मधील खिळ्याच्या भोवताली असणारी हवा कोरडी आहे, त्यामुळे परीक्षा नळी 3 मधील खिळ्यावर गंज चढणार नाही.